नमस्कार, माझ्या namarata's Creation या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची ताटासमोरची पट्टी कशी बनवायची फुलांची ते शिकणार आहे. त्याच्याकरता आपल्याला आधी छोटे छोटे फुलं बनवायची आहे. तर ती फुलं कशी बनवायची ते मी तुम्हाला आता शिकवणार आहे. तर ते फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, दोघेही रंगीत मोती आहे, दोघंही पाच नंबरचे मोती आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. हे पहा, सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला सहा लाल मोती ओवून घ्यायचे आहे. मी लाल आणि पिवळे दोन कलर घेतलेले आहे, तुम्ही कुठलेही कलर इथे वापरू शकता. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, ही अशा प्रकारची फुलं आपल्याला आज बनवायची आहे आणि अशी महीरप आपल्याला बनवायची आहे. पहा, ही अशी महीरप, नुसता असा पट्टा आपल्याला महिरपचा फुलांचा बनवायचा आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सुई घेतली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतला आहे. पहा, हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे, ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण धाग्यामध्ये सहा लाल मोती ओवून घेऊया. हे पहा, मी हे सहा लाल मोती ओवून घेते आहे. हे सहा लाल मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतले पहा. आणि आता आपल्याला ह्याचा गोल बनवायचा आहे. हे सहा मोती ओवून घेतले आहे आणि आता आपण ह्याचा गोल बनवणार आहे. ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरती काढायची. पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, असा इथे आपला इथे गोल तयार झालेला आहे. पहा, हा असा गोल तयार झालेला आहे. आणि आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल.
आता मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतली पहा. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो गोल केला आहे आपण मोत्याचा, हा गोल केलेला आहे. आता आपल्याला ह्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढली पहा. आता आपल्याला इथे पाच पिवळे मोती येऊन सहा मोत्यांचा गोल इथे बनवायचा आहे. आता मी पाच पिवळे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे पाच पिवळे मोती ओवून घेतले आता. आणि आता आपण हे असे पाच पिवळे मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ही इथे आपली एक पाकळी तयार झाली. हे पहा, ही अशी एक पाकळी तयार झाली. आता त्याच्या पुढचा ह्या गोलातला हा जो लाल मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपण पाच मोती ओवले. आता आपल्याला चार चार मोती ओवून इथे गोल बनवायचा आहे. आता मी धाग्यामध्ये चार पिवळे मोती ओवून घेते पहा. हे चार पिवळे मोती ओवून घेतले पहा. आणि आता हा जो एक पिवळा मोती ह्या गोलातला त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, असा आपला इथे गोल तयार झाला. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो मोती त्याच्या पुढचा एक गोलातला लाल मोती अशी आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई परत बाहेर काढून घेणार आहे. मोती मोत्याचे होल खूप छोटे आहे, त्यामुळे धागा लवकर बाहेर निघत नाही, सुईसुद्धा बाहेर निघत नाही. हे पहा, असे दोन गोल आपले इथे झालेले आहे. आणि आता परत आपण चार चार मोती धाग्यामध्ये येऊन असे पाच गोल करणार आहे आणि सहावा गोल आपल्याला तीन मोत्यांचा करायचा आहे. आता हे चार मोती परत ओवून घेतले पहा आणि ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू आपण. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे असं आपलं फूल इथे तयार होत आलं आहे पहा. आता आपण हा एक मोती ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो आणि त्याच्या पुढचा एक लाल मोती अशी सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेऊ. आपल्या तीन पाकळ्या झालेल्या आहे. आता आपण चौथी पाकळीला सुरुवात करणार आहे. सुई निघत नाही लवकर, त्याच्याकरता मला सांचीचा उपयोग करावा लागतो. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली मोत्यातनं आणि आता परत आपण चार मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. पहा, हे चार मोती ओवून घेतले आणि परत हा जो गोल हा जो गोल केला ही पाकळी, त्या पाकळीतला हा जो मोती आहे त्याच्यातून सुई आपण परत वरती काढली. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. आपल्या चार पाकळ्या झाल्या पहा. आता परत आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो मोती परत त्याच्यातूनच आपल्याला सुई समोरच्या दिशेने अशी बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. एकूण आपल्या ह्या सहा पाकळ्या इथे तयार होणार आहे. आपल्या चार पाकळ्या झाल्या. आता आपण पाचवी पाकळी करतो आहे. पहा, आता आपण ह्या पुढच्या लाल मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढली. आता परत आपण चार पिवळे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे पहा, मी परत आता पाचवी पाकळी करते आहे. त्याच्यामध्ये परत आपल्याला हे चार पिवळे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे चार मोती ओवून घेतले. हे पहा, हे चार मोती ओवून घेतले आणि आता आपण जी पाकळी केली त्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता पहा, आपण सुरुवातीला पाच मोती ओवले, नंतर चार पाकळ्यांना आपण चार चार मोती ओवले. आता आपल्याला इथून सुई काढायची आहे. तर हे हा एक लाल मोती पहा, हा एक लाल मोती, त्याच्यातून मी सुई बाहेर काढली, त्याच्या पुढचा एक लाल मोती, दोन लाल मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ह्या लाल मोत्यातून काढली. आता हा त्याच्या पुढचा एक लाल मोती, त्याच्यातून सुद्धा सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. आणि त्याच्या पुढचा एक पिवळा मोती, हा पिवळा मोती पहा, ह्या पाकळीतला हा पिवळा मोती, अशी आपली सुई खालच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता पहा, आता इथे हे तीन मोती आहे, एक दोन तीन, हे तीन मोती दिसतात आहे. आता आपल्याला तीन मोती पिवळेच ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता हे तीन पिवळे मोती ओवून घेतले. इथे आपला हा छोटासा षटकोनाचा आकार तयार झाला पहा मैत्रिणींनो. हा, आता इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, हा इथे षटकोनाचा आकार आपला तयार झाला. आता काय करायचं आपल्याला, आता आपण परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता हा जो मोती आहे लाल, त्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. पहा, आता हा षटकोन तयार झाला आहे. आता आपल्याला परत खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची. आता आपल्याला ह्या दोन मोत्यांमधून डिझाईन बनवायची आहेत. आता आपण हा एक पिवळा मोती, त्याच्या खालचा एक पिवळा मोती, हे तीन मोती दिसतात ना त्रिकूट, त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, आता आपण इथे चार लाल मोती ओवून घेऊ. फूल एकदम सोपे आहे शिकायला, तुम्हाला आवडल्यास तुम्ही मला कमेंट्सद्वारे कळवा. आता मी चार लाल मोती धाग्यामध्ये ओवून घेते आहे. पहा, हे दोन ओवून घेतले आणि परत हा तिसरा आणि हा चौथा, असे चार मोती ओवून घेतले. आणि हे जे दोन मोती आहे, हा धागा निघालेला मोती, हा धागा निघालेला मोती पहा, आणि त्याच्यासमोरचा हा मोती, अशी आपल्याला ह्या दोघंही मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. हे पहा, मी अशी ही सुई बाहेर काढून घेतली, दिसली का तुम्हाला सुई? आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपली ही डिझाईन तयार झाली. आता काय करायचं, आता आपल्याला परत ह्या दोन मोत्यांमध्ये सुई आणायची. तर हा एक मधला मोती सोडून द्यायचा पिवळा, एक दोन तीन मोती आहे. तर आपल्याला ह्या तीन मोती, हे तीन त्रिकूट आहे, ह्या त्रिकुटाच्या इथे सुई काढून द सहा मोत्यांचा गोल इथे बनवायचा आहे. तर आता हा जो एक पिवळा मोती आहे मधला तो सोडून द्यायचा, हा सोडून दिला आणि त्याच्या पुढचे दोन मोती, त्याच्यातून आपण सुई परत बाहेर काढू. हे दोन पिवळे मोती, हे पहा, फक्त ते त्रिकुटाची डिझाईन तुम्ही लक्षात ठेवा. हे असे आपण त्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आणि आता परत आपण चार लाल मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे सुद्धा आपल्याला सहा पाकळ्या इथे बनवायच्या आहे.
आता मी चार मोती धाग्यामध्ये ओवून घेतले पहा. आणि हे जे दोन मोती आहे त्याच्यातले ह्या दोघंही मोत्यातून आपण समोरच्या दिशेने सुई अशी बाहेर काढून घेतली आहे पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपली ही दुसरी लाल पाकळी तयार झाली. आता आपण हा एक मोती सोडून द्यायचा, ह्या लाल पुढ लालच्या पुढचा हा एक मोती हा सोडून घ्यायचा, त्याच्यातून सुई बाहेर काढू, त्याला सोडून द्यायचा. आणि परत हे जे पुढचे दोन मोती आहे, हे तीन मोती इथे दिसतात ते, त्याच्यातले हे खालचे दोन मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि आता परत आपण चार लाल मोती धाग्यात ओवून घेऊ. महीरप इतकी सुंदर दिसते, तुम्ही करून पहा आणि मला कॉमेंट्सद्वारे कळवा. आणि तुम्हाला कोणाला मोत्याच्या वस्तू पाहिजे असतील तर मला ऑर्डर करा, मी ऑर्डरसुद्धा घेते, मोती मोत्याच्या वस्तू बनवूनसुद्धा देते. हे पहा, आता आपण ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढू. आताच मला एक ताटवाटीची ऑर्डर आलेली आहे, ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते आहे. मोत्याची पावलं, सगळ्याचे महीरप, ह्याच्या सगळ्याच्या मी ऑर्डरी घेते. हे पहा, आता मी ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली, तीन फुलं झाले. आता परत हा एक पिवळा मोती सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या दोन पिवळ्या मोत्यातनं सुई आपण परत बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत आपण चार लाल मोती धाग्यामध्ये ओवू. तुम्हाला कुठलाही कलर तुम्ही वापरू शकता, तुम्ही सहा नंबरचे सुद्धा मोती वापरू शकतात. हे चार मोती ओवून घेतले आणि आता आपण परत हे आपली पुढच्या हे दोन मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही आपली चौथी पाकळी तयार झाली खालची लाल मोत्यांची. परत आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी पाकळी तयार झाली आपली. परत आता हा एक मोती सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता इथे आपली पाचवी पाकळी होते पहा आणि आपलं सुंदर असं छोटंसं फूल इथे तयार होतं आहे. पहा, ही अशी पाकळी तयार झाली. ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. आता परत आपण चार मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे चार मोती ओवून घेतले आणि आता ह्या दोन मोत्यातून आपण सुई परत बाहेर काढतो आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आपलं फूल इथे तयार झालेलं आहे.
हे पहा, हे अशी पाकळी काढून घेत करून घेतली. आता परत आता आपल्याला इथे एकच पाकळी बनवायची आहे. त्याच्याकरता हा एक मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि पुढचे दोन मोती, अशी तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपण शेवटची पाकळी बनवतो आहे आणि आपलं सुंदर असं छोटंसं नाजूक फूल तयार इथे झालेलं आहे. आता आपण परत चार मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे चार मोती आपण ओवून घेतले. लक्ष द्या, आता ही शेवटची पाकळी आपण बनवतो आहे. आता परत हा एक मोती आणि हा एक पिवळा मोती, हे दोन समोरचे मोती आहे. ह्याच्यातून धागा काढला, अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. पहा, आपलं सुंदर असं फूल इथे तयार झालेलं आहे. आणि आता आपण परत ह्या एका पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे आणि त्याच्या पुढच्या पिवळ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता पहा, आता ह्या दोन समोर समोरच्या पाकळ्या इथे आहे, ह्या दोन समोर समोरच्या, ह्या ह्या दोन आणि ह्या दोन, अशा चार पाकळ्या इथे समोर आहे. सहा पाकळ्या आपल्या झालेल्या आहे. ही पाकळी आणि ही पाकळी. आता आपल्याला पाकळी जॉईन करायची, तर ती कशी फुल जॉईन करायचं, ते कसं जॉईन करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता मी ह्या दोन लाल मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला एकच लाल मोती त्याच्यात घालायचा आहे. हा मी एक लाल मोती घालून घेतला धाग्यामध्ये. आणि आता इथे माझं हे एक फूल तयार आहे. पहा, हे एक फूल तयार आहे. आता ते जॉईन करायचं. आता ह्या दोन पाकळ्या आणि ह्या दोन पाकळ्या सोडून द्यायच्या आणि ह्या ज्या दोन समोरासमोरच्या पाकळ्या आहे त्याच्यातली ही पाकळी आता आपण जॉईन करणार आहे. तर आता ती पहा मी कशी जॉईन करते. ह्याच्यात आपण सुई काढून घेतलेली आहे, मोती ओवून घेतला आहे. पहा, हा मोती ओवून घेतलेला आहे. इथे आपली ही तीन त्रिकूट तयार झाले तीन मोत्यांचं. आणि आता आपल्याला ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. तर कसं, आता हे हे दोन मोती आहे, हे दोन मोती. आता आपण ह्या दोन मोत्यातनं सुई वरती अशी बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, दिसली ना तुम्हाला? अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, अगदी सोपी पद्धत आहे फुलं जॉईन करायला. आणि आता आपण पूर्ण ह्या गोलातून ह्या दोन लाल मोत्यातून काढली, त्याच्यानंतर वरचे हे दोन पिवळे मोती त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे आपण. हे पहा, ह्या दोन वरच्या पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली.
ही अशी सुई ह्या दोन पिवळ्या मोत्यातून बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे असं आपलं फूल इथे जॉईन झालं पहा. आणि आता परत आपण हे ह्या ह्या दोन मोत्यातनं सुई वरती काढली. आता ह्या दोन मोत्यातून सुई आपण समोरच्या दिशेने खाली काढणार आहे. पहा, हे दोन लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. आता दोन मोत्यांमधनं एकदम निघत नाही <coughs> तर मी एकेका मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, हा एक मोती मध्ये घातलेला एक मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपले हे फुलंसुद्धा जॉईन झाले पहा. आणि आता परत आपण ह्या इकडच्या गोलातले हे दोन मोती, ह्या फुलातले हे दोन लाल मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. असं सुंदर असं आपलं हे फूल इथे जॉईन झालं पहा. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. हे पहा, मी इथे गाठ पाडून घेतलेली आहे आणि उरलेला धागा कात्रीने कापून घेतलेला आहे. आता आपल्याला महीरप दाखवायची. ती महीरप कशी मी तुम्हाला दाखवते. महीरप म्हणजे ना आपण नुसता पट्टा केलेला आहे फुलांचा. हे पहा, हा असा पट्टा मी इथे तयार केलेला आहे. हे पहा, हा असा पट्टा आपण इथे बनवून घेतलेला आहे. हे असं ताट ठेवायचं म्हणजे पंक्तीमधली ही फुलांची पट्टी आपण मोठी अशी तयार करू शकतो किंवा ताटाभोवती तुम्ही अशी रांगोळीसुद्धा इथे ठेवू शकतात. हे पहा, हे पहा, ही ताटाभोवतीची रांगोळीसुद्धा तुम्ही इथे ठेवू शकतात किंवा नुसता असा पट्टासुद्धा तुम्ही मांडू शकतात, पंक्तीतला ताटासमोरचा पट्टा. आता गौरी गणपती जवळ येतात, त्याच्याकरता मला हे पट्ट्यासुद्धा बनवायच्या आहेत आणि मी त्या तयार करून ठेवले. आता काही तयार केले आहे, काही तयार करायचे आहे. पहा किती छान दिसते आपली ही छोटी नाजूक फुलांची महीरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा, ही अशी आपली ताटाची महीरप तयार झाली. आणि तुम्ही असेच फुलं बनवून अशीच फुलं बनवून तुम्ही गोल गोल डिझाईन अशी समईभोवतीची सुद्धा महीरप बनवू शकतात. असे इथे तसे फुलं बनवायचे. मोठी समय असेल तर मोठा आकार घ्यायचा आणि असे समय तुम्ही बनवू, समईची महीरपसुद्धा आपण बनवू शकतो. हे पहा किती सुंदर दिसत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.